sambhajinagarमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलेलं आहे. badlapurमधील अत्याचाराच्या विरोधात ठाकरेंची shivsena आक्रमक झालेली आहे. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी आंदोलकांनी दिली आहे. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी या आंदोलकांनी केलेली आहे. sambhajinagarमधलं हे आंदोलन आपण बघतोय, ठाकरेंच्या शिवसेनेकडनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. बांगड्या फोडून या ठिकाणी या महिलांनी आंदोलन केलेलं आहे आणि गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देण्याची मागणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केली.
badlapur येथे घटनेच्या निषेधार्थ आज राज्यभर आंदोलनं सुरू आहेत. या ठिकाणी sambhajinagarतील क्रांती चौकात shivsena udhhavthackeray गटाच्या वतीने देखील टरबूज फोडून त्या टरबूजवर बांगड्या फेकण्यात आल्या. या ठिकाणी माझ्या मागे आपण बघू शकतो कशा प्रकारे shivsena udhhavthackeray गटाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. ज्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला तिला योग्य तो न्याय द्यावा या मागणीसाठी आणि नराधमांना फाशी शिक्षा व्हावी यासाठी तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे तसेच माजी उपमहापौर राजू शिंदे देखील उपस्थित. आपण खैरे साहेबांशी बोलूया. सर, काय सांगाल,
badlapurला जी काही घटना घडली आणि लोकांनी 9 तास त्या ठिकाणी रेल्वे बंद ठेवली, त्यांचा एक उद्वेग झाला, कारण त्या 2 कन्यावर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्या शाळेच्या लोकांना माहीत होतं, पण त्यांनी कुठेही पोलीस कंप्लेंट न करता त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की या शाळेवर पण कारवाई झाली पाहिजे, ज्यांनी या मुलीवर म्हणजे अत्याचार केला त्याला फाशी दिली पाहिजे, आणि ज्या पोलिसांनी यांच्या आईवडिलांची म्हणजे कंप्लेंट घेत नव्हते त्यांच्यावर सुद्धा सस्पेंड केलं पाहिजे.
सर्वसामान्य महिला शाळेमध्ये मुली जातात आणि ही लाडकी बहीण योजना आम्हाला नको आहे. 1500 रुपये नको आहे, महिलांना संरक्षण पाहिजे.
आता सध्या जो ट्रेंड चालू आहे सरकारचा की लाडकी बहीण योजना, खरं तर यांना लाज वाटायला पाहिजेत. आणि बहिणीकून जे राख्या बांधून घेत आहेत तर यांनी बहीण, यांची बहीण भाशी मुलगी सुरक्षित आहे का यांनी यांच्या मनाला विचारलं पाहिजे. खरं म्हणलं तर यांची अवकात नाही, यांना लाजा विकलेल्या आहेत, फक्त सत्तेसाठी आपापलेले.
Pudhari Newsसाठी मी सुमित पवार, छत्रपती sambhajinagar.